यानंतर एक दुःखद बातमी आहे. बॉलिवूडचे लोकप्रिय विनोदी अभिनेते असरानी यांच्या वयाच्या चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशीव्या वर्षी निधन झाले. ते गेल्या पाच दिवसांपासून रुग्णालयामध्ये उपचार घेत होते. तर असरानी यांचं पूर्ण नाव govardhan asrani होतं. एक जानेवारी एकोणीसशे एक्केचाळीसला त्यांचा जन्म जयपूरमध्ये झाला होता आणि एकोणीसशे साठला त्यांचं करिअर सुरू झालं. त्यांनी चारशे पेक्षा जास्त सिनेमांमध्ये काम केलं. त्यांचं विनोदाचं टायमिंग आणि अनोख्या शैलीमुळे ते लोकप्रिय ठरले. शोले सिनेमातील त्यांचं अंग्रेजो के जमाने के जेलर हा डायलॉग असणारी जेलरची भूमिका लोकप्रिय ठरली. खट्टा मीठा, चुपके चुपके या सिनेमातील त्यांच्या भूमिका लोकप्रिय ठरल्या. भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांच्या विरोधात राष्ट्रवादीनं शनिवार वाड्यात आंदोलन केलं. काल मेधा कुलकर्णींनी शनिवार वाड्यामध्ये नमाज पठणाविरोधात आंदोलन केलं होतं. या विरोधात राष्ट्रवादीच्या रुपाली पाटील आक्रमक झाल्या. खासदार मेधा कुलकर्णींवर गुन्हा दाखल करण्याची मागणी रुपाली पाटील यांनी केली आहे. शनिवारवाडा सर्व जाती धर्माच्या लोकांचा आहे, कोणाच्या वडिलांचं नाही, असा टोला रुपाली पाटलांनी लगावला. त्यामुळे पुण्यामध्ये महायुतीमध्ये वाद रंगल्याचं दिसून आलं. शनिवारवाड्यामध्ये रुपाली ठोंबरे यांनी हनुमान चालिसा पठण करत मेधा कुलकर्णींना डिवचलं. यावेळी इतर धर्मीयही रुपाली ठोंबरेंसोबत उपस्थित होते. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेनं भाजपला जोरदार धक्का दिला. भाजपच्या माजी नगरसेविका संगीता गायकवाड यांनी ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये मातोश्रीवर हा पक्षप्रवेश झाला. जे मतचोरी करून तिकडे बसले होते त्यांना वाटलं की त्यांची चोरी कोणी पकडू शकणार नाही, पण त्यांची चोरी चोरासकट आपण पकडली आहे. उद्धव ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांवर हा हल्लाबोल केला. शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापेक्षा आमदाराला कापून टाकावं असं खळबळजनक वक्तव्य बच्चू कडूंनी संग्रामपूरमधील सभेत केलं. तर आमदाराला बोललो तर एवढे वाईट वाटलं, एवढंच शेतकऱ्यांबाबतही कळवळा वाटू द्या असं म्हणत आपल्या वक्तव्यावर ठाम असल्याचं बच्चू कडू म्हणाले. बच्चू कडूंच्या वक्तव्याचा संजय शिरसाट यांनी चांगला समाचार घेतला. कडूंनी शेतकऱ्यांना सल्ला देण्यापेक्षा स्वतः करावं, शेतकऱ्यांना अडचणीत आणू नये, फक्त प्रसिद्धीसाठी अशी वक्तव्य करणं योग्य नाही, अशा सल्ल्यांनी आधीच अडचणीत असलेला शेतकरी आणखी अडचणीत येईल असं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलं. बच्चू कडूंनी केलेल्या खळबळजनक वक्तव्यावर आमदार गायकवाड यांनी पलटवार केला. बच्चू कडू प्रसिद्धी मिळवण्यासाठी प्रयत्न करतायत, आमदारांना कापून लोकशाहीचा गळा घोटणार आहात का, असा प्रश्न आमदार संजय गायकवाड यांनी केला. जालन्यातील परतूर एसडीएम कार्यालयासमोर पवारांच्या राष्ट्रवादीनं आंदोलन केलं. सरकारकडून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई न मिळाल्यानं आंदोलन करत सरकारचा निषेध करण्यात आला.
देहूमध्ये रोहित पवारांनी लाक्षणिक उपोषणाला सुरुवात केली. सरकारनं जाहीर केलेली मदत ही फसवी आहे, शेतकऱ्यांची दिवाळी गोड केली असं म्हणणाऱ्या सरकारनं प्रत्यक्षात जाऊन पाहावं आणि कर्जमाफी करावी अशी मागणी रोहित पवारांनी केली. राज ठाकरेंनी शहाण्णव लाख खोटे मतदार आहेत असा आरोप केला होता. त्यामुळे त्यांनी खोट्या मतदार असल्याचे पुरावे द्यावे, निवडणूक आयोग योग्य ती कारवाई करेल अशी मागणी मंत्री शंभूराज देसाईंनी केली. उद्धव ठाकरे उपशाखा प्रमुखांचा मेळावा घेणार आहेत. येत्या पंचवीस ऑक्टोबरला मुंबईत उपशाखा प्रमुखांचा मेळावा होणार आहे. मतदार याद्यांमधील घोळासंदर्भात उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार आहेत. दिवाळीनिमित्त दादरच्या शिंदेवाडी परिसरामध्ये शर्मिला ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांचे फोटो बॅनरवर झळकले. ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर आता ठाकरे जावाही एकत्र आल्या. एका महिला मंडळाच्या वतीनं हे बॅनर लावण्यात आले. हिंगोली शहरामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेसची आढावा बैठक पार पडली. आगामी नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बैठकीचं आयोजन करण्यात आलं. जिल्हाभरातील राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या बैठकीत उपस्थित होते. चिपळूणच्या कळंबस्ते फाटा ते धामणंद रोडवरील रस्त्यांची खड्डे पडून दुरावस्था झाली आहे. या खड्ड्यांकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी खड्ड्यामध्ये फटाके वाजवून राष्ट्रवादीनं आंदोलन केलं. चिपळूणमध्ये आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. मित्रपक्षांसोबत चर्चा सुरू असली तरी राष्ट्रवादी काँग्रेसनं स्वबळावर निवडणूक लढण्याचा निर्धार केलाय. बुलढाण्यामध्ये ऐन दिवाळीमध्ये अनेक प्रभागांमध्ये घाणीचं साम्राज्य पसरलंय. ठिकठिकाणी कचऱ्याचे मोठे ढीग लागले, त्यामुळे ग्रामस्थ संतप्त झाले. दरम्यान कचरा गाडी येत नसल्यानं नागरिकांनी नगरपालिकेच्या गेटवर कचरा फेकून आंदोलन केलं. मावळमध्ये अजित पवारांच्या कार्यक्रमाला आलेल्या बेशिस्त शासकीय वाहनावर वाहतूक पोलिसांनी दंडात्मक कारवाई केली. वाहतुकीला अडथळा केल्याप्रकरणी पाचशे रुपयांची दंडात्मक कारवाई केल्याचं पाहायला मिळालं. अहिल्यानगरमध्ये कोरोना काळातील उपचारांवर खळबळ उडालेली आहे. अवाजवी बिल आकारल्याचा आणि मृतदेहाची परस्पर विल्हेवाट लावल्याचा गंभीर आरोप पाच नामांकित डॉक्टरांवर करण्यात आला. या प्रकरणामध्ये तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. अकोल्यामध्ये कुख्यात गुन्हेगार मिथुन उर्फ मॉन्टीला पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून देशी कट्टा, जिवंत काडतुसं तसंच लोखंडी तलवार जप्त केली. सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावरील फुलवाडी नाक्यावर टोल बंद आंदोलन करण्यात आलं. महामार्गाचं काम निकृष्ट दर्जाचं केल्यानं ग्रामस्थ संतप्त झाले. टोल नाक्यावर वाहन अडवत नागरिकांनी काही काळ रस्ता अडवला होता.
शिरूर तालुक्यातील चिंचणी इथल्या घोड धरणातून रात्रीच्या वेळी वाळू उपसा सुरू आहे. महसूल विभागानं दोन वेळा कारवाई केली असली तरी प्रशासन सुट्टीवर असताना वाळू माफियांचा उच्छाद सुरूच आहे. त्यामुळे धरण परिसर धोक्यात असल्याची तक्रार स्थानिकांनी केली आहे. परभणीमधील कासापूरमध्ये शेतकऱ्यांनी गोदावरी नदीमध्ये जलसमाधी आंदोलन केलं. नुकसान भरपाई, पीक विमा मिळत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. ढालेगाव बंधारा परिसरामध्ये जलसमाधी आंदोलन केलं. जळगावच्या बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावरील रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. खड्ड्यांमुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागतीये, तर या खड्ड्यांमुळे अनेकांना आपला जीव गमावण्याची वेळही आली. त्यामुळे हे खड्डे तात्काळ बुजवण्यात यावे अशी मागणी वाहन चालकांनी केली. परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात राज्य सरकारविरोधात महाविकास आघाडी आणि विविध संघटनेचे नेते आक्रमक झाले. सरकारनं शेतकऱ्यांना दिवाळीसाठी कोणतीही ठोस मदत न केल्यानं विरोधकांनी पिठलं भाकरी खात काळी दिवाळी साजरी केली.
सरकार मुर्दाबाद.
दिवाळीनिमित्त नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये बाजारपेठा सजल्यात. मात्र गेल्या महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे पीक उद्ध्वस्त झाली होती, त्यामुळे शेतकरी संकटात सापडलाय आणि त्याचा परिणाम बाजारपेठेवर दिसून येतोय. तसंच ऑनलाईन खरेदीमुळे व्यापारी आणि दुकानदार हवालदिल झाले. यानंतर पाहूयात पुढची बातमी. पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत मिळेल ही राज्य सरकारची घोषणा फसवी ठरल्याचा आरोप करण्यात आलाय. मदत तर मिळाली नाही, मात्र सोयाबीन उत्पादक शेतकरी आता अडचणीत सापडलाय. आपल्या अडचणी पोटी सोयाबीन उत्पादक शेतकरी हे छत्तीसशे ते अडतीसशे रुपये इतकी विक्री करतायत, सोयाबीनची विक्री करतायत एवढ्याच रुपयांनी. त्यामुळे सरकारनं पूरग्रस्त भागामध्ये तरी हमीभाव खरेदी केंद्र लवकरात लवकर चालू करावे अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार कैलास पाटील यांनी केलेली आहे.
हमीभावापेक्षा खरेदी जर चालू असेल तर सरकारचं त्यावर नियंत्रण असणं आवश्यक असताना, हमीभाव खरेदी केंद्र चालू करणं आवश्यक असताना सरकार याकडे स-, सपशेल दुर्लक्ष करत आहे आणि शेतकरी आधीच अडचणीत असताना त्याला सोयाबीन तीन साडेतीन हजार रुपयाने विकायची वेळ ह्या सरकारच्या दुर्लक्षामुळं, सरकारकडे जे शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष सरकारनं केले त्यामुळे सरकार शेतकऱ्यावर वेळ येते, ह्याला सरकार पूर्णतः जबाबदार आहे. कारण महाराष्ट्रात अद्यापर्यंत एकही एक सुद्धा हमीभाव खरेदी केंद्र सरकारनं चालू केलेलं नाही आणि शेतकऱ्यांना नाईलाजानं ते सोयाबीन खुल्या बाजारात तीन साडेतीन हजार रुपयाने विकावं लागतं.
यानंतर बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये लक्ष्मीपूजनाच्या पूर्वसंध्येला दिवाळी खरेदीसाठी बाजारपेठांमध्ये गर्दी झाली. नाशिकच्या शालिमार रविवार कारंजा मेन रोड परिसर हा नाशिक जिल्ह्याची मुख्य बाजारपेठ परिसर म्हणून ओळखला जातो आणि या बाजारपेठेमध्ये खरेदीसाठी नाशिककरांनी मोठी गर्दी केली. नाशिकमधील याच गर्दीचा आढावा घेतलेला आहे आपले प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ यांनी.
अवघ्या काही तासांवर आलेल्या लक्ष्मी पूजनाच्या पूर्वसंध्येला नाशिक शहरातल्या बाजारपेठांमध्ये नागरिकांची मोठी गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मी आता नाशिकच्या शालीमार परिसरामध्ये आहे आणि शालीमार परिसरामधलं हे दृश्य आपण बघतोय. मोठ्या प्रमाणात अनेक नागरिक जे आहे ते दिवाळीची खरेदी करण्यासाठी त्या ठिकाणी आल्याचं आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय. कोणी कपडे खरेदी करण्यासाठी आलेलं आहे तर कोणी भाऊबीजीच्या करगोटा असेल किंवा नारळ असेल असे साहित्य खरेदी करण्यासाठी आलेलं आहे, तर दुसरीकडे लक्ष्मीपूजनासाठी लागणारे झाडू असेल, त्याचबरोबर पंत्या असेल, असं सगळं जे दिवाळीसाठी लागणारं साहित्य आहे हे खरेदी करण्यासाठी नागरिकांची प्रचंड गर्दी ही नाशिकमधल्या बाजारपेठांमध्ये झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. विशेष म्हणजे नाशिकची शालीमार जो परिसर आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य नाशिककर जे आहे ते दरवर्षी गर्दी करत असतात आणि आज देखील बाजारपेठेमध्ये अशा पद्धतीची मोठी गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळते. जी परिस्थिती नाशिकच्या शालीमार चौकामध्ये आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळते त्याच स्वरूपाची परिस्थिती पुढे गेल्यानंतर असलेल्या मेन रोड भागामध्ये आहे, कानडे मारुती लेनमध्ये आहे, त्याचबरोबर रविवार कारंजा जो परिसर आहे त्या ठिकाणी देखील अशा पद्धतीचीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात नागरिक जे आहे ते दिवाळीचं साहित्य खरेदी करण्यासाठी घराबाहेर पडलेले आहे आणि मोठी गर्दी नाशिकमध्ये बाजारपेठांमध्ये झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. नाशिककरांच्या गर्दीनं, नागरिकांच्या गर्दीनं संपूर्ण बाजारपेठ जी आहे ती गर्दीनं फुलून निघालेली आहे. आज दिवसभरामध्ये नाशिकच्या या प्रमुख बाजारपेठांमध्ये जवळपास दीड ते दोन लाख नागरिक जे आहे ते खरेदीसाठी बाहेर पडल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. प्रत्येक दुकानाबाहेर, मग ते कपड्याचं दुकान असो, इतर साहित्याचं दुकान असो, या सगळ्या दुकानांमध्ये नाशिककरांची मोठी गर्दी झाल्याचं दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह Laxman Ghatol, news eighteen Lokmat, Nashik.